ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता मालिकेमध्ये आपल्याला एक वेगळाच ट्विस्ट बघायला मिळणार आहे. या सगळ्यामध्ये प्रियावरती आता खूप मोठा आघात झालेला असतो आणि प्रियावरती जो काही जीवघेणा हल्ला झालेला आहे या हल्ल्यामुळे प्रिया हादरली. प्रियाला महिपतने मारण्याची धमकी दिली. आता या सगळ्यामधून आपल्याला अर्जुन आणि रविराज हे दोघंच वाचवू शकतात. हे सगळं सत्य प्रियाला माहिती असल्या कारणाने आता प्रिया खूप मोठा माफीचा साक्षीदार मांडण्याचा निर्णय घेणार आहे. आणि या सगळ्यामध्ये प्रियाच्या या निर्णयामुळे आता प्रियाला खूप मोठं सत्य सांगून पहिले विश्वास जिंकायला लागणार. कारण एकतर जीव वाचवणं किंवा आता तन्वी बनून राहणं हे दोनच पर्याय तिच्याजवळ यायला लागतात. त्यावेळेला प्रिया दुसरा पर्याय निवडते. आपला जीव वाचवायला प्रिया तयार असते आणि त्यासाठी आपण आता मग तन्वी नाही कन्फेशन देण्यासाठी ती रविराजांना बोलवते. पण त्याच वेळेला रविराजांनी आता इकडे पुराव्यासकट तू नाही तर माझी मुलगी कोण असं म्हणत आता तिला खुलासा केला असताच जो भयंकर खुलासा समोर येणार आहे आणि स्वतः प्रियाच्या तोंडून आत्तापर्यंत कसं आणि काय काय झालंय हे ज्या वेळेला तोंडातून समोर येणार त्यावेळेला नक्की काय घडणार किंवा प्रियाने सायली खरी तन्वी आहे हे खरं सांगितल्यावरती काय घडणार हे सगळं आपण पाहूयात. आता महिपत आलेला आहे आणि महिपतने प्रियाला चांगलीच धमकी दिली. महिपतने सांगितलं की कोर्टामध्ये तू काय सांगितलंस की या सगळ्यामध्ये आता तुला तुला हे सगळं म्हणजे माझ्या मुलीने हे केलं, माझ्या मुलीने तुला अडकवलं, माझ्या मुलीने मुद्दाम हे केलं, हे सगळं सांगण्याच्या आधी तू मेलीस का नाही गं असं म्हणत महिपत आता चांगलाच चिडलेला असतो आणि तो सांगतो, मी जे काही तुला सांगतोय ना ती गोष्ट आता तू इकडे नीट ऐकून घे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तू लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर सांगायचं की मी खोटं बोलले, मी खोटं बोलले आणि मी खून केलाय. जर का तू खून नाही कबूल केला स्वतःच तर तुला मी वरती पोहोचवेन. एकतर जेलमध्ये जन्मठेप भोगायची का वरती जायचं हा निर्णय तुझा असणार आहे. हा निर्णय तुझ्यावरती सोपवतोय. माझ्या मुलीला निर्दोष सोडव, नाहीतर तुला वरती पाठवायला मी कमी करणार नाही असं म्हणत महिपतने तिच्यावरती चांगलाच हल्लाबोल केलेला असतो. आता प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. तिच्याकडे पर्यायच नसतो. ती या सगळ्यामध्ये घाबरलेली असते आणि प्रिया या सगळ्यामध्ये घाबरून लगेच अश्विनला बोलवते. अश्विनला भेटायला बोलवल्यावरती अश्विन आल्यावरती तो सांगतो, तन्वी तू काळजी करू नको, मी काहीही करेन, मी सगळं जग एकीकडे करेन. तुझ्या वडिलांनी तुझी साथ सोडली असली तरी मी तुझी साथ सोडणार नाहीये.
काहीही झालं तरीसुद्धा मी तुला याच्यातून बाहेर काढेन. यावरती प्रिया सांगायला लागते, अजिबात नाही, खरं सांगू का अश्विन, मला या सगळ्यातून याच्यातून बाहेरच नाही पडायचं. अश्विन म्हणतो, म्हणजे काय? यावरती प्रिया सांगते, तू बाबांना एकदा इकडे घेऊन ये. बाबांना घेऊन आलास ना मग मी काही सत्य आहे ते सत्य बाबांना सांगेन. असं म्हटल्यावरती मग मात्र अश्विन म्हणायला लागतो, काय बोलतेस तू, काय सत्य सांगायचंय तुला? आणि रविराज काकासुद्धा मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तुझी साथ देतील. यावरती प्रिया लगेचच सांगायला लागते, अश्विन मी तुला सांगते ना, मी तुला सांगते तेवढं कर, तू या सगळ्यामध्ये लगेचच बाबांना घेऊन ये. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी रविराज काकांसोबत बोलतो, पण मला असं वाटतंय की तू छोटं मोठं खोटं बोललीस म्हणून काही फरक पडत नाहीये, मी समजवतो त्यांना. यावरती प्रिया सांगते, नाही अश्विन, हे छोटं मोठं नाहीये, मी जे काही बोलले ना तो मी खूप मोठा गुन्हा केलाय, मला या गुन्ह्याची कबुली द्यायची आहे. असं म्हटल्यावरती अश्विन गडबडतो आणि काय बोलतेस तू, तू खरंच गुन्हा केलेला आहे? मग यावरती अश्विन सांगायला लागतो, मी तर तुझ्यावरती विश्वास आणि दादाबरोबर भांडलो आणि तो घडलेली घटना सांगायला लागतो. त्यावरती ती म्हणते, नाही मला ना आता जीवाशी आलेला आहे अश्विन, तू एकदा माझी आणि अर्जुनची आणि बाबांची भेट घडवून दे. जर तू आमची भेट घडवून दिलीस तर माझा जीव वाचेल, नाही तर मी मरून जाईन. अश्विनला काहीच कळत नाहीये, पण अर्जुनचा दोष नाहीये हे ती सांगते. अर्जुनने जे केलं ते बरोबर केलं. मला जर कुणी अडकवणार आहे ते म्हणजे महिपत. प्रियाने पलटी मारलेली असते. मग अश्विन घरी येतो. दादा दादा मी तन्वीला भेटायला गेलो होतो. मग यावरती चिडलेला अर्जुन सांगायला लागतो, तुला काय गरज होती तिकडे जायला? तुला अजूनही या सगळ्यामध्ये असं वाटतं का की या सगळ्यामध्ये ती तुला सगळं खरं सांगते? यावरती तो म्हणतो, नाही, ती मला म्हटली की अर्जुन खरं बोलतोय आणि खरंच मी महिपतच्या जाळ्यात अडकले होते आणि म्हणून मी हे सगळं केलं, तिला माफीचा साक्षीदार व्हायचाय. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, नाही, आता हे सगळा वेळ निघून गेलेली आहे. हे बघ अश्विन, तू तिच्या बोलण्यामध्ये परत परत अडकशील, पण मी यावेळेला तिच्या बोलण्यामध्ये परत परत बोलणार नाही. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, तू अजिबात हिच्या बोलण्याला भुलू नकोस. अश्विन म्हणतो, दादा तू हे सगळं बोलू शकतोस, कारण मी हे सगळं बोलू शकत नाही, कारण ती माझी बायको आहे. मी तिला या सगळ्यामध्ये एकटीला टाकू शकत नाहीये. तू जे काही वागतोयस ना त्याच्यावरती एकदा विचार कर. सायली वणी जर कधी चुकली तर तू तिची साथ तर सोडत नाहीस ना? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ अश्विन, सायली कधी अशी गुन्हा करणार नाही याची मला 100% खात्री आहे. त्यानंतर अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी रविराज काकांना सांगतो. मी रविराज काकांशी बोलून घेतो आणि त्यांना आता सांगायला लागतो की काय नक्की घडलंय ते. त्यावरती तो रविराजांची भेट घेतो. रविराजांची भेट घेतल्यावरती अश्विन सांगायला लागतो, हे बघा रविराज काका, मी तन्वीला भेटायला गेलो होतो. त्याच वेळेला तन्वीने मला सांगितले की तिच्या जीवाला धोका आहे महिपत आणि साक्षीकडून. तिला आता तुम्हाला काहीतरी सांगायचंय. आता ती शेवटी बापाचंच मन. बापाचंच मन म्हटल्यावरती आता रविराज या सगळ्यामध्ये म्हणतात, काय तन्वीला बोलायचं आहे आणि तिच्या जीवाला धोका आहे. यावरती लगेचच रविराज म्हणतात, नाही नाही, असं जर का असेल तर मला ताबडतोब तिची भेट घ्यायला पाहिजे. रविराज विचार करतात की या सगळ्यामध्ये मला आता तिची भेट घेऊन तिला नक्की काय प्रॉब्लेम आहे असं तिला विचारायलाच पाहिजे. म्हणून ते लगेचच जेलमध्ये येतात. ज्या वेळेला रविराज जेलमध्ये येतात, इकडे आता साक्षी तिला धमकी देत असते, लवकरात लवकर तू आता सांग, तुझ्या वकिलांना बोलव, काहीही कर आणि कोर्टाची तारीख काढ. तू लवकरात लवकर सांग की तू खून केलेला आहेस. तू जोपर्यंत हे सगळं सांगत नाहीयेस तोपर्यंत मला आता इथून मोक्ष मिळणार नाहीये. मी तुला सांगते ते लवकरात लवकर तू कर, तू लवकर बोलव तुझ्या वकिलांना. असं म्हणत ती आता तिच्यावरती प्रेशर आणत असते. काहीही झालं तरी मला इथून सुटण्यासाठी तुला सांगायला पाहिजे की तू खून केलास आणि तू कोर्टात खोटं बोललीस. आता इकडे महिपत आणि साक्षी तिच्यावरती दबाव आणत असतात आणि साक्षी सांगते, प्रिया जर तू हे सगळं केलं नाहीस ना तर माझे वडील काय करतील माहीत नाहीये. इथे जेलमध्ये पण माझी वट आहे. जेलमध्ये तू मरशील आणि कळणार पण नाही तू कशी मेलीस आणि तुलाच काय तुझ्या बापाला पण नाही कळणार. आणि बाप कसला ग खोटारडा बाप, त्यामुळे कोणालाच नाही कळणार. आणि त्यानंतर इकडे ती सांगत असते तोपर्यंत रविराज तिकडे येतात. या दोघींची भांडणं चालू असतात आणि रविराज थोडंफार काही ऐकतात. त्यानंतर मग इकडे साक्षी सांगायला लागते, आले बघ, आले बघ तुझे वकील. आणि सांगायला लागते, हिने खून केला, हिला कबुली द्यायचे, हिला कबुली द्यायचे आणि या सगळ्यामध्ये हिला जे काही सांगायचं आहे ते तुम्ही ऐकून घ्या. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, काय काय चाललंय तरी काय? असं म्हटल्यावरती ती सांगायला लागते की ही तुमच्या या प्रियाने तन्वीनेच खून केलेला आहे, बोल लवकर नाही तर तुझं भांडं फोडते. असं म्हणत ती आता तिला धमकी द्यायला लागते. आणि त्यानंतर रविराज म्हणतात, रविराजांच्या लक्षात येतं की अश्विनने जो निरोप दिलेला आहे तो निरोप या संदर्भातच आहे. म्हणजे तिच्यावरती आता हे लोक काहीतरी जबरदस्ती करतात आणि तिला काहीतरी कन्फेशन द्यायला सांगतात. आणि मग रविराज परवानगी काढतात की मला माझ्या अशिलासोबत एकांतात बोलायचं आहे. परवानगी काढल्यावरती रविराज तिला एकांतात घेऊन बोलण्यासाठी निघतात. ज्यावेळेला प्रिया आणि रविराज हे दोघं जण एकांतात बोलण्यासाठी निघतात त्यावेळेला प्रिया रविराजांना सांगायला लागते, मला मारून टाका, खरंच मला मारून टाका, मला माफीचा साक्षीदार व्हायचं होतं. यावरती रविराज म्हणतात, माफीचा साक्षीदार आणि आता आता कोणी माफीचा साक्षीदार होत नसतं. माफीचा साक्षीदार होण्यासाठी ज्या वेळेला गुन्हा सिद्ध व्हायचा असतो ना त्यावेळेला सांगितलं जातं. ज्या वेळेला हा गुन्हा सिद्ध होण्यासाठी तुला विचारलं होतं किंवा हा गुन्हा करत असताना ज्या वेळेला तू कन्फेशन देत होतीस त्यावेळेला जर का तुला विचारलं असतं, त्यावेळेला जर का तू सांगितलं असतंस तर कदाचित तुला माफीचा साक्षीदार करण्यात आलं असतं. पण आता हे सगळं घडून गेल्यावरती तुला कोण आणि कसं माफीचा साक्षीदार करणार ही गोष्ट तूच सांग. यावरती प्रिया सांगते, नाही, पण मी या सगळ्यामध्ये जेलमध्ये राहू शकत नाही. साक्षीने मला धमकी दिली, तिने मला सांगितलंय की जर का तिचा गुन्हा मी आता माझ्यावरती नाही घेतला तर या सगळ्यामध्ये ती मला लगेचच मारून टाकेल किंवा जर का तुला हे सगळं करायचं नसेल तर हा गुन्हा तुझ्या नावावरती घे, तू खून केलायस म्हणून सांग, नाहीतर जेलमध्ये मी तुला मारून टाकेन. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, खरं सांगायचं तर तू तेच डिझर्व करतेस. काहीही झालं तरीसुद्धा तू मला आधीपासूनच जर खरं सांगितलं असतं तर कदाचित मी तुला वाचवू शकलो असतो. आता पण वेळ गेलेली नाहीये. असं काही असेल जे आतासुद्धा कोर्टाला माहीत नाहीये की सत्य तू लपवते आहेस आणि या सगळ्यामध्ये तू लगेचच मला सांगून टाक. जर का तू मला ते सत्य सांगितलं तर या सगळ्यामध्ये मी काहीतरी मदत करू शकतो, असं आता ते म्हणायला लागतात. त्यावरती आता ती सांगायला लागते, हो, असं एक सत्य आहे. रविराज म्हणतात, बोल, जे सत्य आहे ते बोल. यावरती ती सांगायला लागते, पण हे सत्य जाणून घेतल्यावरती मग आता तुम्ही या सगळ्यामध्ये मला खूप ओरडाल. रविराज म्हणतात, तुला तुझा जीव प्रिय असेल ना तर जे काही सत्य आहे ते तुला आता सांगायलाच लागणार आहे. असं म्हटल्यावरती प्रिया आता सांगायला लागते, ही सुरुवात आहे की ज्या वेळेला मी आश्रमात राहत होते, साक्षीने माझी भेट घेतली आणि साक्षीने हा आश्रम तिच्या नावाने करून घेण्यासाठी मला आता पैसे देऊ केले. त्याच वेळेला तिच्या माझ्या गाठीभेटी वाढल्या. रविराज म्हणतात, मी तुला आधीच म्हटलंय, ज्या गोष्टी कोर्टाला माहीत नाहीत त्या गोष्टी या सगळ्या गोष्टी कोर्टासमोर अर्जुनने आणल्यात. आता तुझ्या हातात तसं काहीच राहिलेलं नाहीये. त्यामुळे ज्या गोष्टी कोर्टाला माहीत नाहीत, ज्या अर्जुनने समोर आणलेल्या नाहीयेत त्या गोष्टींपैकी काही गोष्टी तुला सांगायच्या असतील तर तू सांगू शकतेस, अन्यथा नाही. त्याच वेळेला प्रिया आता इकडे सांगायला लागते, मग तुम्ही ऐका, मी तुम्हाला सांगते, जे काही खरं घडलंय ते तुम्हाला सांगते. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, जे कोर्टामध्ये माहीत नाहीये ते सांग. मग आता प्रिया सांगायला लागते, हो, एके दिवशी ज्या वेळेला आमचं आश्रम सील झालं, खून झाल्यावरती, त्यावेळेला मी जेव्हा तिकडून निघाले आणि त्याच वेळेला मी तिकडून निघाल्यावरती मला तिथे एक मधुभाऊंचं गाठोडं सापडलं. जे गाठोडं घेऊन मी बाहेर पडले आणि ते गाठोडं घेऊन मी ज्या वेळेला तिकडून निघाले, ज्या वेळेला मी तिथून निघाले त्यावेळेला मी महिपतच्या इकडे निघाले. महिपतच्या इथे आल्यावरती मी त्यांच्या केबिनमध्ये होते आणि ते गाठोडं माझ्या बॅगेतून खाली पडलं आणि त्याच वेळेला नागराज काका तिथे होते आणि नागराज काकांनी ते पाहिलं, ते गाठोडं उचललं, ते गाठोडं कोणाचं आहे असं म्हटलं. तर मी त्यांना म्हटलं की मी हे आश्रमातून आणलंय. यावरती रविराज म्हणतात, ते गाठोडं तुझंच होतं ना, मुद्द्यावरती ये. यावरती ती सांगते, बाबा ऐका तरी, ते गाठोडं माझं नव्हतं. आता रविराज हादरतात, काय ते गाठोडं तुझं नव्हतं? मग प्रिया सांगायला लागते, नाही बाबा, ते गाठोडं माझं नव्हतं, ते गाठोडं मला नाही माहिती कोणाचं असेल, असं आधी ती खोटं बोलायला लागते. त्यानंतर ती सांगायला लागते, ते गाठोडं कोणाचं होतं ते मला काहीच माहीत नव्हतं, मी ते गाठोडं घेऊन आले आणि त्याच वेळेला ते मला म्हटले की हे तर गाठोडं तन्वीचं आहे आणि मला माहीत नव्हतं की हे सगळं काय आहे ते. त्यांनी मला सांगितलं की आजपासून तू तन्वी. आता रविराज हादरतात, काय बोलतेस तू? नागराजने माझा नाही विश्वास बसत, नागराजने हे असं काही केलं असेल, तू अजून खोटं बोलून मला कन्फ्युजनमध्ये टाकू नकोस. यावरती ती म्हणते, बाबा आत्तापर्यंत खूप खोटं बोलल्याची मी शिक्षा भोगलेली आहे, पण यापुढे अजून खोटं बोलून मला शिक्षा भोगण्याची अजिबात इच्छा नाहीये, असं म्हणत ती आता खूप मोठा खुलासा करते. ज्यावेळेला ती हे सगळं बोलते त्यावेळेला ते म्हणतात, मग खरी तन्वी कोण आहे? यावरती ती त त प प करू लागते. रविराज म्हणतात, जोपर्यंत तू आता मला सांगत नाहीयेस की या सगळ्यामध्ये खरी तन्वी कोण आहे तोपर्यंत मी तुझं काहीही ऐकणार नाहीये, असं म्हटल्यावरती ते सांगतात, मी निघतोय आता. मग मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, बाबा थांबा, बाबा थांबा, मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगून टाकते, असं म्हटल्यावरती ती लगेचच सांगायला लागते, मी तुम्हाला सांगते आहे काय घडलंय ते. खरी तन्वी सायली आहे, ते गाठोडं सायलीचं होतं, असं म्हटल्यावरती रविराजांना खूप मोठा धक्काच बसतो. काय, सायलीचं गाठोडं? आणि मग ते गाठोडं सायलीचं म्हणजे सायली खरी तन्वी? यावरती ती ओरडून ओरडून सांगायला लागते, हो बाबा, हो बाबा, हे सायलीचं गाठोडं होतं. आता तरी तुम्ही या सगळ्यामधून मला वाचवाल का? मी तुमची खरी मुलगी कोण आहे हे तुम्हाला सांगितलंय. रविराज म्हणतात, माझ्या खऱ्या मुलीला माझ्यापासून इतक्या दिवस लांब ठेवून हे जे काही तू केलंयस ना ते अजिबात मला आवडलेलं नाहीये, असं म्हणत रविराज चांगले चिडलेले असतात आणि त्यानंतर ते सांगायला लागतात, या सगळ्यांवरती मी विचार करेन, या सगळ्याची शहानिशा करेन आणि ज्या वेळेला सगळ्याची शहानिशा होईल आणि तू जे काही बोलतेस ते सत्य आहे हे समोर येईल तर मी नक्कीच विचार करेन तुला या सगळ्यामधून सोडवायचा, असं म्हणत रविराजांनी इकडे आता प्रियाला एक संधी देण्याचं ठरवलेलं असतं. प्रियाला या सगळ्यामध्ये आता संधी देण्याचं ठरवल्यावरती मग मात्र प्रिया या संधीचं कसं सोनं करणार किंवा प्रियाला या सगळ्यामध्ये नक्की रविराज मदत करतील का? पण सायली आपली मुलगी आहे हे शोधण्यासाठी रविराज आता काय पुरावे शोधणार किंवा आतापर्यंत रविराजांनी जे काही खोटं सहन केलंय त्यानंतर या खऱ्यावरती ते कसा विश्वास ठेवणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी.